नमस्कार दोस्तों, आप सभी का चैनल पे बहुत बहुत स्वागत। दोस्तों, आज है 27 फरवरी 2025 और हम लासलगाव प्याज का लाइव मार्केट देखने वाले, प्याज का लाइव भाव देखने वाले। दोस्तों, एक क्विंटल का हिसाब का भाव रहता है पर 100 केजी का। तो दोस्तों, ऑल इंडिया में या इंडिया के बाहर कोई कंट्री में अगर आपको प्याज चाहिए तो आप हमारा व्हाट्सएप पे ऑर्डर के लिए कांटेक्ट कर सकते हैं या हमें मेल भी भिजवा सकते हैं। तो दोस्तों, वीडियो देखो, वीडियो पसंद आए तो वीडियो को लाइक करो, शेअर करो और दोस्तों प्लीज़ चैनल को सबस्क्राईब करो। दादा, ट्रॅक्टर काय नाव?
अनिल अंबादास.
काय भाव गेलाय?
1520.
1500 गेला आहे. गोल्टी माल आहे, 1500 रुपये गेला आहे. 1500 रुपये काय आहे, छोटा साईज गोल्टी आहे, 1500. कोणतं आहे बियाणं? घरगुती आहे. दादा, कोणाचा आहे ट्रॅक्टर हा? काय भाव गेला? कुठला आहे?
2350.
2350 गेला आहे. मोठा साईज माल आहे. कोणतं आहे बियाणं? 2350 रुपये गेलेला आहे. गाव कोणतं म्हटलं तुम्ही?
पाचोरे बुद्रुक.
2350 रुपये काय, 2350 रुपये. बडा साईज माल आहे. 2350 रुपीज, 2350 रुपये. बडा साईज माल आहे. इकडे कोण आहे? तसं काही नाही हो. <laughs> पाहुणे कोण आहे इथं? काय भाव गेलाय? कुठला आहे ट्रॅक्टर? अच्छा, काय नाव तुमचं? बियाणं कोणतं आहे आणि काय भाव म्हटले? 2363 गेलं आहे. मोठा साईज माल आहे. 2363 रुपीज, 2363 रुपये. बडा साईज माल आहे एकदम. तिकडे कोण आहे? कुठले आहे दादा? काय नाव? काय भाव गेलाय? बियाणं कोणतं आहे? 2300 रुपये गेलेला आहे. बडा मीडियम मिक्स आहे. 2300 रुपये, 2300, 2300 रुपये. पाहुणे, कांदा कोणाचा आहे? मालक कुठला आहे? काळखोड. काय नाव? बियाणं कोणतं आहे हे? काय भाव म्हटले? 2600 रुपये गेला, 2602 रुपये. मोठा साईज माल आहे. चायनाचं बियाणं आहे. 2602 रुपीज, 2602 रुपीज. मोठा साईज माल आहे एकदम. इथं कोण आहे? कुठले आहे दादा तुम्ही? काय नाव?
सागर शेठ.
बियाणं कोणतं आहे? चायनाचं बियाणं. मोठा साईज माल आहे. काय भाव गेलाय म्हटले? 2530 रुपये गेलाय. बडा साईज माल आहे. 2530 रुपये, 2530 रुपीज, 2530 रुपये. एकदम मोठा साईज, वन कलर माल आहे.
G7 news YouTube. इथं कोण आहे? उन्हाळा आहे का?
हो, उन्हाळा.
अरे वा, बियाणं कोणतं आहे?
आपलं साधाच.
तुम्ही कुठले?
काळकोड.
काय नाव?
नानासाहेब भिकाजी डुके.
काय भाव गेलाय?
तो 2251.
2251 गेलाय. उन्हाळा कांदा आहे, 2251 गेलाय. 2251 rupees, 2251 rupees. नमस्कार, कुठले दादा?
वायगाव साळ.
वायगाव साळ. काय नाव? कोणतं आहे बियाणं याचं?
घरगुती बियाणं आहे.
काय भाव गेलाय?
2270.
2270 गेलाय. घरगुती बियाणं आहे. 2270 rupees, 2270 रुपया.
पाणी जरा कमतरता होती.
हा का? पाणी कमी पडले का काय?
पाणी कमी होईल.
अरे दाजी, कुठले तुम्ही?
दाजी साबरवाडीचे ना आपले.
सावरवाडी. काय लोखंडे का काय?
डांगे.
डांगे. काय भाव गेलाय? 2351 गेलाय. बियाणं कोणतं आहे? चायना आहे. 2351 गेलाय. 2351 rupees, 2351 रुपये. मीडियम बडा साईज आहे. साबरवाडीकर.
फेमस होतील ना दाजी आमचे.
देवरगाव ना?
मग तुमचे व्हिडिओ बघतो.
हा, धन्यवाद. इथं कोण?
इथं आपण आहे साबरवाडीचे.
काय नाव? 2270. मीडियम साईज माल आहे, मीडियम छोटा मिक्स साईज आहे. 2270 गेलेला आहे. 2270 rupees, 2270.
व्हिडिओ येईल ना पण आमचा.
मग लगेच थोड्या वेळात. पाहुणे कोण इथं? पाहुणे, ट्रॅक्टर कुठला आहे काका? काय नाव? काय भाव गेलाय?
24.5.
आणि बियाणं कोणतं आहे?
नारळी.
नारळी बियाणं आहे. 2450 गेलाय. एक नंबर कलर आहे एकदम. काय म्हटला, किती काय भाव?
2451.
2451 गेला आहे. 2451 rupees. बियाणं घरगुती आहे. जमीन काळी आहे का मुरमाड आहे हो? काळी आहे ना. इथं कोण आहे? कुठले दादा? सोमठान देश. काय कदम का? कदम. काय भाव गेलाय? बियाणं कोणतं आहे? चायना. 2312 गेलाय. 2312 rupees, 2312 रुपये. मीडियम बडा साईज आहे. तुमचं काय नाव?
दीपक.
दीपक. काय कदमच का? पाहुणे कोण इथं? नमस्कार, काय नाव आपलं? कोण गाव?
पिंपळत.
काय भाव गेलाय?
2367.
2367 रुपये गेलाय. बियाणं कोणतं आहे दादा? चायना आहे. 2367 गेलाय. 2367 रुपये, 2367 rupees. जमीन काळी का मुरमाड आहे हो? इथं कोण, कुठले दादा? गाव? हां.
नारायणखेड.
बियाणं कोणतं आहे? अच्छा, काय भाव गेलाय?
2304.
2304 रुपयेच गेलाय. बडा मीडियम मिक्स आहे. 2304 रुपये, 2304 rupees. नाव काय तुमचं?
संजय खैरनार.
इथं कोण आहे दादा? काका, काय भाव गेलाय?
2251 गेलाय. बियाणं कोणतं आहे काका? घरगुती आहे का पुण्याचं आहे? तुम्ही कुठले? नारायणखेड. 2200 किती? 51. 2251 गेलेला आहे. 2251 rupees, 2251. Medium size माल आहे. पाहुणे कोण आहे इथं? काय भाव गेलाय? कुठले तुम्ही? वेळापूर. फक्त 2000 का बरं एवढा कमी गेला? 2000 गेला आहे, एवढा कमी गेला. मोठी साईज माल आहे. 2000 लईच कमी गेलाय हो. हा, इथं कोण आहे पाहुणे? कुठले? निळखेड. काय नाव? काय भाव गेलाय? कोणतं आहे बियाणं? 2451 गेलेला आहे. बडा मीडियम मिक्स आहे. 2451, 2451 rupees, 2451 rupees.
तुम्ही जास्तच भाव सांगायचे, कमीचे भाव सांगत. कमी कमी घ्यायचे, वाढ भाव.
कोणाचा आहे हा? पाहुणे कुठले तुम्ही? बियाणं कोणतं आहे? नाव काय तुमचं?
अमोल कदम.
बियाणं कोणतं आहे? नारळी. काय भाव गेलाय? 2500 रुपये गेला आहे. नारळी बियाणं आहे. 2500, 2500 रुपये काय आहे? 2500 रुपये नारळी बियाणं आहे. इथं कोण आहे पाहुणे? तुम्ही कुठले?
विठ्ठलवाडी.
काय नाव?
महेश मस्कर.
हे बियाणं कोणतं आहे? काय भाव गेलाय? 2400 गेलेला आहे. बडा मीडियम मिक्स आहे. 2400 रुपये, 2400, 2400 रुपया. पाहुणे कोण आहे इथं? काका नमस्कार, कुठले तुम्ही? काय नाव?
मोहन बिलोरे.
काय भाव गेलाय?
तो 2285.
का कोणतं आहे बियाणं? कोणतं आहे? 2200 किती?
85.
2285 रुपये गेलेला आहे. मीडियम साईज, बडा साईज मिक्स आहे. 2285, 2285 rupees. काय नेमकं असा कलर का बरं? बियाणं बरोबर नाही
काय माहिती.
का? काही कमी पडलं पाणी वगैरे काय?
पाणी नाही काही.
नाही ना? कसं आहे येलोरा बियाणं? नाही. कोण आहे इथं? तुम्ही का? काय नाव आपलं?
शंकर रघुनाथ कोल्हे, विटावे.
विटावे. कोणतं आहे बियाणं हे?
घरचंच आहे ना आपलं, घरगुती.
काय भाव गेलाय?
2060 रुपये.
2060 रुपये गेलाय. मीडियम गोल्टी मिक्स आहे. 2060 रुपये, 2060 रुपीज. इथं कोण? <laughs> कोणतं आहे बियाणं? कोणतं आहे? साधे. कोण आहे दादा इथं?
नमस्कार, कुठले तुम्ही?
तळेगावरून.
काय नाव?
बाबासाहेब लाले.
बियाणं कोणतं आहे?
बियाणं चायना आहे.
आणि काय भाव गेलाय? 2375 रुपये गेलाय. बडा साईज आहे. 2375, 2375 रुपीज, 2375. जमीन काळी आहे का मुरमाड आहे? 2375 गेलाय. कुठले दादा तुम्ही?
पाठवता.
काय नाव?
वाल्मिक सोमास.
काय भाव गेलाय?
2346.
2346 गेलेला आहे. बडा मीडियम मिक्स आहे. 2346, 2346 रुपीज. बियाणं कोणतं आहे म्हटले? घरगुतीचे का? रान मुरमाड आहे का काळ आहे? इथं कोण आहे?
आपण मालक आहे.
नमस्कार, कुठले तुम्ही?
आम्ही पाटोदा.
काय नाव?
अविनाश घोरपडे.
काय भाव गेलाय?
हा गेला 2500.
मोठी साईज माल आहे. रान काळा आहे का मुरमाड आहे?
काळा आहे.
<clears throat> 2500 रुपये गेलाय. बियाणं कोणतं आहे?
बियाणं आंबर.
2500 रुपये काय अंबर बियाणं आहे. 2500, 2500 रुपया. भारी माल भारी काढला तुम्ही. कोण आहे इथं दादा? इथं कोण आहे? <laughs> काय बंडू शेठ, इथं कोण आहे दादा? उन्हाळा कांदा आहे ना? कुठला आहे ट्रॅक्टर म्हणजे कांदा? हा, काय नाव?
भाऊसाहेब नागरे.
बियाणं कोणतं आहे? काय भाव गेलाय? 2150 गेला आहे. उन्हाळा कांदा आहे. 2150 रुपये, 2150 रुपीज, 2150. दादा कोण इथं तुम्ही? काय नाव आपलं?
बाळू कांगणे.
कुठले?
गोंदेगाव.
गोंदेगाव. बडा मीडियम साईज आहे. काय भाव गेलाय?
हा, 2300 रुपये.
2300 रुपये गेला आहे. मोठी साईज माल आहे. 2300, 2300 रुपया.
टाकळी टाकळी.
काय भाव गेलाय? 2152 गेला आहे. 2152 गोल्टा आहे. 2152 गेला आहे. 2152 रुपीज. बियाणं कोणतं आहे दादा? घरगुती का पुढेच नाही माहिती. इथं कोण आहे?
व्हिडिओ ना घे, व्हिडिओ ना घे, व्हिडिओ.
काय हो आहे?
नाही नाही, लय व्हायरल होतो मी ना.
<laughs> कोण आहे इथं? काय भाव गेलाय दादा?
2380.
2380 गेलाय. कोणतं आहे बियाणं? घरगुती आहे का चायना आहे?
चायना.
2380 गेला आहे. रान काळा आहे का मुरमाड आहे?
मुरमट मुरमट.
2380 गेला आहे. 2380 रुपीज, 2380 रुपये.
हो, हा, येत यांचं घ्या.
तुम्ही कुठले? कांदा?
सोमटन देश, सोमटन देश, सोमटन देश.
हा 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 आडगाव कोण आहे? सोमठाण देश. काय नाव हे का तुम्ही?
मधुकराना झेंडा.
काय भाव गेलाय?
2432.
आणि बियाणं कोणतं आहे?
चायना.
2432 गेला आहे. बडी साईज माल आहे, एकदम मोठा साईज माल आहे. 2432, 2432 रुपीज, 2432 गेला आहे. इथं कोण आहे?
घे रे दत्ता भाऊ, घे.
दत्ता भाऊ कोण आहे? दत्ता भाऊ कुठले दादा तुम्ही?
आडगाव, तुम्हाला न्यूज वाले माहित नाही काही?
आडगावचे. काय भाव गेलाय?
2312.
2312 गेलाय. 2312 रुपीज. बियाणं कोणतं आहे?
घरगुती घरगुती.
घरगुती आहे. 2312 गेलाय.
इथं कोण आहे? नमस्कार. बियाणं कोणतं आहे? काय भाव गेलाय? 2300 गेलाय. कोणता आहे म्हणजे कलर जरा डाऊन आहे घर. हा पंचगंगा. 2300 किती? 2291 गेलाय. 2291 रुपीज. इथं कोण आहे हो? G7 news. तुम्ही इथं बाबा, इथं कोण आहे मग दादा तुम्ही?
आडगाव.
आडगाव. काय ना?
अनिल नामदेव गायकवाड.
काय भाव गेलाय?
ते 1852.
1852 गेलाय. गोल्टी साईज माल आहे. 1852 गाय आहे. गोल्टी साईज माल आहे. 1852 रुपीज. 1852. बियाणं कोणतं आहे?
बियाणं हेच आपलं साधं.
घरगुती. पाहुणे कोण आहे हो इथं? कुठला आहे कांदा? जवळ का? काय नाव?
सालापूर साला.
काय भाव गेलाय?
2411.
2411 गेलाय. बियाणं कोणतं म्हटलंय? घरगुती का पुढेचं? चायना आहे. 2411 गेलाय. एकदम रेड आहे. 2411, 2411 रुपीज. 2411 रुपये गेलाय. इथं कोण आहे पाहुणे? कुठले आहे तुम्ही?
मुरमी.
मुरमी. काय नाव हो?
दत्तात्रय शिंदे.
काय भाव गेलाय?
2300 रुपये.
बियाणं कोणतं आहे?
चायना आहे.
2300 रुपये गेलाय. कमी गेला ना जरा. 2300 रुपये गेलाय.
हा, थोडा कमी गेला.
मोठी साईज माल आहे, मीडियम मिक्स आहे. 2300 रुपये गेलाय. 2300, 2400 रुपये. कुठला आहे कांदा?
मुरमीच आहे.
काय नाव?
2361 गेले. ज्ञानेश्वर.
2361 गेलाय. बियाणं कोणतं आहे?
साधंच आहे चायना.
2361 गेलाय. बाडा मीडियम मिक्स आहे. 2361, 2361 रुपीज. 2361. इथं कोण आहे? कुठले दादा तुम्ही?
निंबाळी.
काय नाव?
रोहित नरोटे.
काय भाव गेलाय?
2318.
2318 गेलाय. बडा मीडियम मिक्स आहे. 2318, 2318 रुपीज. 2318. इथे कोण आहे दादा?
आम्ही सोमठाण.
कुठले तुम्ही? सोमठाण देश. काय नाव?
कदम.
कोणतं आहे बियाणं? काय भाव गेलाय?
हे 1900.
1960 गेलाय. गोल्टा माल आहे. 1960 रुपये. 1960 रुपीज. 1960 रुपये.
कोणता चॅनल आहे काय?
G7 news.
जी
G7 news. मग इथं कोण आहे दादा? कुठला आहे ट्रॅक्टर? काय नाव हो?
नानासाहेब सखाराम वाकचौरे.
काय भाव गेलाय? 2300 रुपये गेलेला आहे. बियाणं घरचं आहे का पुण्याचं आहे? 2300 रुपये गेलेला आहे. 2300, 2300 रुपया. बडा मीडियम मिक्स आहे. 2300 रुपये. कोणता आहे कांदा हा? गावठी. गावठी कांदा आहे. तुम्ही कुठले?
मंजूर.
काय नाव?
शिरसाट मग गवळे.
मंजूर. बऱ्याच लांबून आले. काय भाव गेलाय?
2401 रुपये.
उन्हाळा कांदा आहे. 2400 रुपये गेलाय. मोठी साईज माल आहे. 2400 रुपये गेलाय. गावठी कांदा आहे. 2400 रुपये. 2400, 2400 रुपये.
तुम्ही कुठले?
वेळापूर.
वेळापूर. काय नाव हो?
संदीप गोरे.
बियाणं कोणतं आहे? कांदा कोणता आहे?
हे घरगुती.
उन्हाळा आहे ना?
हा, उन्हाळा.
काय भाव गेलाय?
2640.
2640 गेलाय. उन्हाळा कांदा आहे. बियाणं घरगुतीचे का? 2640.
2600.
2640 रुपीज, 2640 रुपये गेलाय. बडा साईज माल एकदम. नमस्कार, काय भाव गेलाय?
तुम्ही आले का भाव का बरं कमी होतो, मला तेच समजा.
<laughs> 2300 किती?
शेटजी.
काय कोणती जात कोणती, म्हणजे बियाणं?
घरगुती बियाणं.
काय भाव गेलाय?
2371.
2371 गेलेला आहे. बडा मीडियम मिक्स आहे. 2371, 2371 रुपीज. रान काळा आहे का मुरमाड आहे? कुठले दादा? काय भाव गेलाय?
2350 गेले.
2350 गेलेला आहे. कुठले तुम्ही? मुरमी. 2350 गेलेला आहे. 2350 रुपीज, 2350 रुपया. बडा साईज माल आहे. G7 news YouTube. इथं कोण आहे पाहुणे? इथं कोण आहे? काका नमस्कार. कुठला आहे कांदा? काय भाव गेलाय? 2640 गेले. उन्हाळा कांदा आहे, गावठी कांदा आहे. 2640 गेला आहे. 2640 ना? 45. कुठले तुम्ही? बरं, बियाणं कोणतं आहे? 2645 गेलाय. मोठी साईज माल आहे, गावठी आहे, गावरान कांदा आहे. 2645 गेलाय. 2645 rupees. G7 news YouTube. इथं कोण आहे पाहुणे? दादा, काय भाव गेला रे?
2415.
2415 गेलाय. मोठी साईज माल आहे. बियाणं कोणतं आहे? 2415 गेलाय. डबल पत्ती आहे. म्हणजे पुढे आहे का घरगुती आहे? 2450 रुपये गेलेला आहे. 2450 रुपये, 2450. इथं कोण आहे का दादा? कुठले आहे तुम्ही? काय भाव गेलाय? 2200. 2200 कमी गेला हो. 2200 रुपये गेलाय. मोठी साईज माल आहे, गावरान कांदा आहे, गावठी. 2200 रुपये गेलाय. 2200, 2200 रुपया.